चला रोल.
रोल अ, ताई, गुजरातला कांदा निर्यातीची बंदी उठवलेली आहे. दोन हजार टन त्यांचा कांदा निर्यातीला केंद्र सरकारने परवानगी दिली आहे आणि राज्यात किंवा इतर देशात इतर ठिकाणी मात्र ती परवानगी दिलेली नाही किंवा अजून नाकारलेलीच आहे.
मी गेले आठ महिने सातत्याने केंद्र सरकारकडे या विषयाचा फॉलोअप करते की देशाच्या कांदा पिकवणारा शेतकरी हा अल्प उधारक आहे, त्याच्याकडे कमी जमीन असते, पाणीही कमी लागतं, अशा शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. पण गेले आठ महिने पियुष गोयल साहेबांना मी पार्लमेंटमध्येही अनेक वेळा हा प्रश्न विचारला आहे. त्याच्यावर आम्ही त्यांना विनंती केली, आम्ही त्याच्यावर युक्तिवाद प्रचंड केला आणि अमोल कोल्हेंना आणि मला ह्याच निर्याती उठवा ही मागणी केली. त्याच्याबद्दल आम्हाला निलंबित करणार, आम्ही कुठलाही नियम कायदा मोडला नाही संसदेत, तरी आमचं निलंबन करण्यात आलं. हे दुर्दैव आहे की हे केंद्र आणि महाराष्ट्राचं सरकार हे शेतकरी विरोधी आहे.
अ, ताई, तुम्ही फिरताय मतदारसंघात, स्वतः अजितदादाही फिरतायत जातीनं लक्ष घालून हे करतात. आजही त्यांचे काही सभा झाल्या, त्यांनी तुमच्यावर वैयक्तिक टीका केलेली आहे की तुम्ही जे अ, प्रसिद्धी पत्रक, प्रचारपत्रक छापलेलं आहे ती कामं त्यांनी केलेली आहेत आणि तुम्ही त्यांची म्हणून दाखवताय.
ते सगळे विसरतात, आम्ही सगळे एका पक्षात होतो साडेसतरा वर्ष, एक टीम म्हणून आम्ही काम करत होतो. आणि माझा विश्वास आहे की त्यांनी फक्त, ते मराठीतच आहे त्याच्यामुळे त्यांनी फक्त जर ते अर्धा तास पुस्तक वाचलं ना तर ते उद्या किंवा सात तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच मतदान करतील.
अ, म्हणजे अ, तुमचं म्हणणं आहे की ते जे कामं दादा म्हणतात मी केलेली आहे, तुम्ही दाखवताय.
Team work, it's a team work.
अ, धनंजय मुंडे परत आज इंदापूरमध्ये देखील आहेत. अ, तुमच्यावर त्यांनी आणि साहेबांवरती टीका केली आहे.
लोकशाही अधिकार आहे त्यांना.
अ, राहुल गांधींची तीन तारखेला सभा होते, एकोणतीस तारखेला मोदींची महायुतीसाठी होते. अ, आपल्यासाठी बारामतीसाठी कोणाच्या आणखीन सभा होत आहेत, कसं प- प्रचाराचं नियोजन आहे?
तुम्हाला सगळा मेसेज पाठवला जाईल. Thank you, thank you.
Thank you.
Ramkrishna Hari. सासरी असो वा माहेरी, वाजवा तुतारी.